हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर मी आलेली आहे आपल्या मालेगावच्या चंदनपुरीला दर्शन घ्यायला. तर आज माझी पूर्ण फॅमिली पण दर्शन घेणार आहे. कोण चंदनपुरीचे दर्शन घेऊन गेलेले आहेत नक्कीच कमेंट करा. चला तर गाईज, इकडे सगळे नारळ वगैरे पूजांचे सगळे सामान आहेत. तर गाईज, इथं बघू शकतात पूजाचे सामान विकायला बसलेले आहे.
मंदिरात चालले ना.
गाईज बघू शकतात आजी सुद्धा मस्त विकायला बसलेली आहे. खूप छान छान फ्रेश माल आहे.
माय व माय काय करतो रे.
मी फायनली पूजाचं सामान घेणार आहे आपल्या आजीकडनं आणि मग दर्शनाला जाणार आहे.
तिकडे पाय.
हा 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 तर आजीकडनं मी फायनली सामान घेतलेलं आहे.
असं असं द्या, असं द्या, असं द्या.
चला आपण दर्शन घेऊया. चला, जय मल्हार.
अरे राम, अरे राम, मन फोटो काढ रे. घ्या घ्या.
चल मम्मी. मी मंदिरापर्यंत पोचलेली आहे. तर चला आपण दर्शन घेऊया. चला. तर बघू शकतात गाईज, मंदिर किती छान आहे आणि इथं खूप सारा भंडाराही पडलेला आहे. भरपूर जणांनी दर्शन नक्कीच घेतलेलं असेल. बोला येळकोट येळकोट, जय मल्हार. कुठून जायचं? इकडनं इकडनं.
चला इकडे.
गाईज, आज शेवटचा रविवार आहे आणि काहीच गर्दी नाही आहे.
यात्रा कोणता चालू आहे?
इथं गाईज खूप सारे रांगा पण आहेत. किती गर्दी असेल बाबू, थोडी गर्दी होते. ही मस्त पाणी पण चालू आहे छोटे छोटे. मी मंदिरामध्ये पोहोचलेली आहे आणि बघू शकता किती छान मंदिर बनवलेलं आहे. आता आम्ही दर्शन घेणार आहे. किती छान आहे मंदिर. बघू शकता गाईज, खंडेराव महाराज किती छान दिसत आहेत. तर बघू शकता गाईज, महाराजांचं दर्शन घ्यायला किती गर्दी होत आहे.
तर गाईज, आम्ही फायनली दर्शन घेऊन घेतलेलं आहे खंडेराव महाराजांचं. तर फायनली गाईज, माझं माझ्या पूर्ण फॅमिलीचं दर्शन पूर्ण झालेलं आहे खूप छानपैकी. तर गाईज, बघू शकतात किती छान तळी पण भरत आहेत, सगळेजण तळी पण भरवत आहेत, खूप छान वाजवतात पण आहे.
आनंद
नाही रे, मला नाही, ते हुशार आहे रे. बरं आहे. तळी वगैरे भरायची, भरायची वाटी घ्यायची, खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्या नारळाने भरायची.
हा. तर गाईज, मी भरत आहे देवाच्या दारी तळी भंडारा.
सदानंदाचा एक या पूजा करायची नारळाची. सदानंदाचा एक कुकू व्हायचा आणि आता हात लावायचा नारळाला, तळीला म्हणजे ताटाला एक नारळ तुम्ही लावा, लावा बेटा, एक नारळ पकडून ठेवायचं. बोले सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामण मोहनी आनंद भैरवा चांगला करू सगळा आत्मनता राहायचे जेवला देऊ नगर राजा तुला निळ्या गोडा पाहुमे तोडा कंबरी तोडा बेंबी हिरा मस्तकी अंगावर चाल सदा देवला देवमल्हारी शिकारी माझा सुंदरी हाती करी देववाडी नाना पर कोपऱ्याचा कडका भंडाऱ्याचा वडका बोला सदानंदाचा येळकोट येळकोट खंडेराव महाराज की.
जय मल्हार जय.
डोकं लावायचं कोटव्याला. शिवमल्हार मार्तंड बोळ्या ठेवा
तळी भरली गेलेली आहे आणि मी आता खोबरं भंडार हे भरवण्यात चाललेली आहे.
मंदिरावर. हा.
हो, ते वरती गेले. <laughs> जय. माझं दर्शन झालेलं आहे, तर चला मी चालली आहे आता पाणी फिरायला.